दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
मुंबई पोलीस खून प्रकरणी समाज बांधवांनी एकत्र येत घेतली बैठक. कैलासवासी शुभम आगोणेला न्याय मिळावा यासाठी धनगर समाजाचे व शुभम आगोणे मित्र परिवार चाळीसगाव तालुक्यातील गावोगावी जाऊन धनगर समाज व मित्र परिवार जागृत अभियान राबवत राबवण्यात आले. दिनांक सहा मे रोजी सायंकाळी सहा वाजता टाउन हॉल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे ही बैठक होती व बैठकीत शुभम आगोणेच्या मारेकऱ्यांना मोक्का लावण्यात येणार होता. मोक्का का लागला नाही? फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवायला सांगितले होते, ती कुठलीही कारवाई केली गेली नाही. त्याबाबत समाज बांधव व शुभम भाऊ मित्र परिवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि आता आरोपीच्या विरोध विरोधात कोर्टात लढू आणि जून महिन्यात मोर्चाचे नियोजन करण्याबाबत ठरवू असे ठरले आहे. आमचे धनगर समाज जागृत अभियान कुठल्याही पक्षाच्या अथवा नेत्यांच्या विरोधात नाही. भविष्यात आम्हाला न्यायासाठी आमच्या सोबत राहतील त्यांच्यासोबत राहू. तसे न झाल्यास येणाऱ्या विधानसभेत सर्व पक्षांच्या नेत्यांना जाब विचारला जाईल, याबाबत बैठकीत ठरले आहे. विजय गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.